नूतन मराठी विद्यालय ब्रँच नंबर एक कोल्हापूर म्हणजे नाविन्यपूर्ण उपक्रमाची ही शाळा यावर्षी विशेष उपक्रम राबवत आहे. शिवरायांचे गडकोट किल्ले, स्वराज्याचे खरे सार ते दुर्ग असे शिवरायांनी घडवून दाखवले. सुमारे तीनशे साठ पेक्षा जास्त किल्ले, दुर्ग, कोट स्वराज्याच्या वैभवाची नोंद म्हणून दिमाखात उभे आहे. सह्यगिरीच्या कडेकपारीतला स्फूर्तिदायक इतिहास या गडकोटांवर नोंदवला आहे. असंख्य मावळ्यांचे स्मृतिस्थान म्हणजे गडकोट दुर्ग. त्यांची ओळख या पिढीला व्हावी, त्यांचा अभ्यास व्हावा हा हेतू. स्वराज्याची ओळख शिवरायांचा किल्ला, त्याची प्रतिकृती हातून घडावी म्हणून किल्ले बांधणीचा अनुभव.
नमस्कार.
मी मी सदाशिव चव्हाण. अ, नूतन मराठी शाळेत अ, माझा पण मुलगा आता दुसरीच्या वर्गात शिकतोय. तर आपल्या शाळेने आता जो हा उपक्रम चालू केला आहे तो खूपच चांगला आहे. मुलांनी चांगल्या पद्धतीने अ, प्रदर्शन भरवले. मुलांच्या कलेला वाव मिळण्यासाठी अ, चांगलं प्रोत्साहन आहे. तर आमचं पण ह्याला सहकार्य असेल. आमच्या मुलाला ह्या शाळेत घालण्यामागचा उद्देश हाच आहे की ज्या शाळेचे जे उपक्रम आहेत ते खूप चांगले आहेत आणि त्यासाठीच आम्ही त्यावेळेला विचार करून आमच्या मुलग्याला त्यावेळेला शाळेमध्ये दाखला घेतला होता. तर अशा उपक्रमासाठी आमची आणखी काय मदत लागली तर अ, नक्कीच कळवा. अ, धन्यवाद.
हं, चालू करा.
नमस्कार, मी अर्चना सुहास आगळे, इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांची पालक. अ, इथं आल्यानंतर नूतन मराठी विद्यालयामध्ये एक आगळा वेगळा उपक्रम आज बघायला मिळाला मला. खूप छान टाकाऊपासून टिकाऊ मुलांच्या वेगवेगळ्या कलागुणांना वाव इथं मिळालाय आणि प्रत्येकाची कला ही आता इथं बघायला मिळाली. त्याच्यामुळे नूतन मराठीचा हा आगळा वेगळा एक उपक्रम, त्याच्याबद्दल सर्व शिक्षकांचे वगैरे खूप खूप आभार आणि त्यांना धन्यवाद आणि त्यांचं अभिनंदन सगळ्यात पहिल्यांदा, कारण यांनी एक पूर्ण कोल्हापूरमध्ये म्हटलात तरी चालेल, पण एक वेगळा उपक्रम प्रत्येक वर्षी असतो आणि ह्या वर्षी सुद्धा आम्हाला एक नवीन उपक्रम, नवीन अ, काहीतरी बघायला मिळाले या शाळेमध्ये. Thank you.
सदरचे प्रदर्शन बघितले, त्यामध्ये आपल्या सर्व वयोगटातील मुलांनी जी काही अ, कला प्रदर्शन केलेलं आहे आणि जे उपक्रम राबवलेला आहे, अत्यंत चांगला उपक्रम राबवलेला आहे. यातून मुलांची असलेली कलेची आवड, त्याचबरोबर त्यांनी जे काही सादरीकरण केलेलं आहे, म्हणजे त्यांच्या कल्पनेतून जे काही सुचलेलं आहे, त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे केलेलं आहे. ते बघून आम्हालाही वाटलं की अशा पद्धतीचं मुलांच्यामध्ये जे काय अ, उत्तेजन दिलं जातं आहे आपल्याकडून, ते खरंच नाविन्यजोगं आहे आणि यामुळं मुलांचा अधिकाधिक विकास होईल. किल्ल्याचंही जे माहिती नाही आहेत किल्ले, अशा मा- किल्ल्यांची पण माहिती दिली, म्हणजे आम्ही कधीच ऐकलेलं नाही अशा पद्धतीचं संकलन खूप छान केलेलं आहे. किल्लाही उत्कृष्ट केलेला आहे. बाकीचे जे काही साहित्य अ, केलेलं आहे तयार, म्हणजे टाकाऊ वस्तूपासून जे काही टिकाऊ केलेलं आहे, तेही अतिशय खूप छान केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व विद्यार्थ्यांचे तसेच पालकांचे आणि सर्व शिक्षकांचे मनापासून अभिनंदन करतो आणि हे प्रदर्शन इथं हे केलं त्याबद्दल मी त्यांचे, आम्हाला बघायला मिळालं, आम्ही अ, भाग्य मानतो आणि आभार व्यक्त करतो. Thank you very much.